वळूया पुढच्या बातमीकडे. पुढची बातमी अमरावतीतून आहे. अमरावतीमध्ये कोठारीच्या इमारतीला भीषण आग लागली. या आगीमध्ये इमारतीतील साहित्य जळून खाक झालंय. आगीचं कारण अद्याप अस्पष्ट आहे. अमरावतीमध्ये ही भीषण आग लागली. कोठारीच्या इमारतीला ही भीषण आग लागली. आगीचं कारण अद्याप समजू शकलेलं नाहीये. मात्र या आगीमध्ये इमारतीतील साहित्य जळून खाक झालेलं आहे. नुकसान मोठ्या प्रमाणात या आगीमुळे झालेलं आहे. आग कशामुळे लागली याचं कारण अद्याप अस्पष्ट आहे. मात्र आग विझवण्याचं काम सुरू आहे. मोठ्या प्रमाणात नुकसान या आगीमध्ये झालेलं आहे. अमरावतीमधली ही इमारत आहे. कोठारीच्या या इमारतीला ही भीषण आग लागल्याचं समजतंय. या आगीमध्ये काही जीवितहानी झाली आहे का हे अद्याप समजू शकलेलं नाहीये. मात्र यात मोठ्या प्रमाणात नुकसान नक्की झालंय.